नमस्कार. Parth Maratha Vadhu var Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे सर्व मुलांना मुलींना सांगू इच्छितो की श्रावण महिना आता सुरुवात झालेली आहे. आईवडील आपल्या लग्नाची चिंता करत आहे. चांगला व्यवस्थित बायोडाटा बनवा, फोटो चांगले काढा, जेणेकरून आपल्याला आपला अनुरूपतेप्रमाणे जोडीदार मिळेल. बरेच मुलं मुली फोटो द्यायला आईवडिलांना त्रास देतात. आईवडील सांगतात चांगले फोटो काढा, चांगले फोटो काढा, पण फोटो मुलं काढत नाही किंवा मुली पण काढत नाही. मग आईवडील चुकीचा कुठला तरी घरातला एखादा फोटो असतो आणि तो आमच्याकडे देतात आणि त्यानुसार तुमचा फोटो बायोडाटा व्हायरल होतो आणि पाहिजे तसं मनाजोगी स्थळ येत नाही. म्हणून सांगतो का मुलांना मुलींना विनंती आहे, तुमच्यासाठी तुमचे आईवडील कळकळ करतात, त्यांना काळजी असते का आपल्या मुलाला मुलीला योग्य असा जोडीदार मिळावा. त्यासाठी तुम्हाला फक्त एक चांगला फोटो स्टुडिओत जाऊन चांगला फोटो काढा, आहे तोच द्या, आहे त्या स्थितीत द्या, भले जास्त एडिट करू नका, पण चांगला व्यवस्थित फोटो द्या, जेणेकरून तुम्हाला तुमच्या योग्यतेप्रमाणे स्थळ देण्याचं काम आम्ही करू. गेल्या बारा पंधरा वर्षापासून वधूवर सूचक केंद्र चालवत असून अनेकांची लग्न जमलेले आहे. पण लग्न जमवताना प्राथमिक फोटो असतो. फोटो बघून आणि तुमची बायोडाटा, तुमची फॅमिली बॅकग्राऊंड सर्व काही बघून पुढं वाटचाल केली जाते. त्यासाठी प्रथम आपला फोटो व्यवस्थित द्या, जेणेकरून तुम्हाला चांगलं स्थळ देण्यात आम्ही सहकार्य करू. आमचे ऑफिस सिद्धार्थ गार्डनजवळ कार्तिकी हॉटेल शेजारी छत्रपती संभाजीनगरला आहे. तसेच आमचे पुण्यामध्ये म्हाळुंगे येथे म बालेवाडी स्टेडियमजवळ म्हाळुंगे येथे आमची शाखा आहे. त्या ठिकाणी मनीषा पाटील माझी छोटी मुलगी आहे, ती त्या शाखेचं काम बघते. पुण्यात जर नावनोंदणी करायची असेल तर मनीषा पाटीलचा नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव साठ सहासष्ट चौऱ्याऐंशी. तसेच माझी मोठी मुलगी केशवनगर मुंढवा या परिसरात काम बघते. तर तिचा नंबर आहे ब्याण्णव सत्तर वीस वीस पंचवीस. अश्विनी सोनवणे तिचं नाव आहे. ती केशवनगर, मुंढवा, मांजरी, शेवाळवाडी, हडपसर या परिसरातली मुलामुलींना योग्य स्थळ देऊन जमवण्याचं काम करते. रविवारी त्या परिसरात प्रत्यक्ष मुलामुलींची भेटगाठ करून देते. तसेच मनीषा पाटील बाणेर, बालेवाडी, हिंजेवाडी, बावधन तसेच म्हाळुंगे या परिसरातील मुलामुलींची भेटगाठ ऑफिसमध्ये किंवा एखाद्या कॉफी शॉपवर भेटगाठ करून त्यांना त्यांच्या योग्यतेचं स्थळ देण्याचं ती काम करते. शनिवार आणि रविवार हे भेटीगाठीचा कार्यक्रम असतो. इतर वेळेस तुम्हाला दररोज फोटो बायोडाटे व्हॉट्सअपवर येतात. तसेच आमची वेबसाईट आहे Parth Maratha dot com नावानं वेबसाईट आहे. त्या वेबसाईटवर सुद्धा तुम्ही फायली बघू शकता. मग आता ही सर्व सुविधा घेण्यासाठी माझा संपर्क नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्त्याऐंशी. तसेच छत्रपती संभाजीनगरला किशोर बोरसे हा माझा भाचा आहे. त्याचा संपर्क नंबर आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव एकोणसत्तर एकोणऐंशी. तसेच हेमंत आहेर हा पण भाचा आहे. त्याचा संपर्क नंबर आहे शहाण्णव झिरो चार चारशे ऐंशी चारशे तीस. आणि अशा पद्धतीनं छत्रपती संभाजीनगरला दोन्ही भाचे पूर्ण वेळ ऑफिस बघतात. पुण्यामध्ये माझ्या दोन्ही मुली बघतात आणि मी कधी इकडं असतो, कधी पुण्यात असतो आणि प्रत्यक्ष मुलाच्या मुलीच्या घरी जातो, घरदार बघतो, फॅमिली बघतो. ही फॅमिली कोणत्या फॅमिलीला मॅच होईल, यांची आर्थिक परिस्थिती, शैक्षणिक पात्रता आणि अनुरूपता असा सराउंडिंग अभ्यास करून अनुरूप स्थळ देण्याचं काम करतो. आता या सगळ्याचं जमतं का? असं नाही. जे मुलं मुली कॉम्प्रोमाइज करतात, कुठंतरी ॲडजस्ट करतात, त्यांची लग्न जमतात. प्रत्येकाला जर सगळ्याच गोष्टी परिपूर्ण पाहिजे, त्यांचे लग्न जमायला उशीर होतो आणि कधीकधी अशी वेळ येते की त्यांची एज मर्यादा संपून जाते. नंतर पालक आणि मुलं मुलीसुद्धा टेन्शनमध्ये येतात. अशी वेळ कुणाची येऊ नये <clears throat> म्हणून सांगतो, योग्य वेळी योग्य वयात आपल्या योग्यतेप्रमाणे स्थळाची निवड करा. निश्चित तुमच्या मुलाला मुलीला अनुरूप स्थळ देण्याचं एकमेव जर ठिकाण असेल तर parth Maratha Vadhu var Suchak kendra आहे. गेल्या बारा पंधरा वर्षापासून असं कुठंही फसवणूक झालेली नाही. पूर्ण शहानिशा आम्ही करायला लावतो. मुलाची पेमेंट स्लिप, सातबारा, घराचे कागदपत्र, जी काही माहिती लागली पूर्णपणे आम्ही स्वतः देण्याचा प्रयत्न करतो. अशी सुविधा जर तुम्हाला मिळत असेल तर नाव नोंदणी करायला काही हरकत नाही. तर आमची नाव नोंदणी फी आहे पाच हजार रुपये एक वर्षाकरता आणि तीन हजार रुपये सहा महिन्याकरता. पण या श्रावण महिन्यामध्ये, या पवित्र महिन्यामध्ये मी सर्वांसाठी पाचशे रुपयाची सूट देण्यात आलेली आहे. ज्यांना या महिन्यात नावनोंदणी करायची असेल त्यांना पाचशे रुपयाची सूट पण भेटेल. तसेच त्यांना अनुरूपतेप्रमाणे स्थळ देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहे. प्रत्येक रविवारी भेटीगाठीचा कार्यक्रम असतो. निश्चित या, भेटा, योग्य वाटलं तरच नावनोंदणी करा. भविष्यात काही अडचणी आल्यास मी तर सोडाच, पण कुठलेच वधूवर सूचक केंद्र जबाबदार नसते. त्यामुळे खात्री ज्यावेळेस तुम्हाला वाटेल एखाद्या स्थळाची, त्याच वेळेस तुम्ही पुढं वाटचाल करा.